गेल्या काही वर्षांपासून कोल्हापूरचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. या प्रश्नांची दस्तूर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दखल घेतली आहे. येत्या काही दिवसात कोल्हापुरात सहपालकमंत्री कार्यालय सुरू केलं जाईल. त्यातून कार्यकर्त्यांच्या बैठका आणि महत्त्वाच्या प्रश्नांची सोडवणूक होणं सुलभ राहील, असं सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांनी सांगितलं.
Kolhapur जिल्ह्याच्या सहपालकमंत्रीपदी नुकतीच माधुरी मिसाळ यांची निवड झाली आहे. त्यानंतर प्रथमच त्या Kolhapur दौऱ्यावर होत्या. आज त्यांनी विविध घटकांशी संवाद साधला. सकाळी नागाळा पार्कातील भाजपाच्या कार्यालयात त्यांनी जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीदरम्यान जिल्ह्यात भाजपचं सुरू असलेलं कार्य, सभासद नोंदणी, जिल्ह्यातील महत्त्वाचे प्रश्न याविषयी त्यांनी माहिती घेतली. भारतीय जनता पार्टीसाठी राबणाऱ्या कार्यकर्त्यांचा मानसन्मान ठेवा, त्यांना न्याय देण्याची भूमिका आपल्याकडून व्हावी, तसंच जिल्ह्यातील महत्त्वाच्या प्रश्नांची लवकरात लवकर सोडवणूक व्हावी अशी अपेक्षा प्रदेश कार्यकारिणी सदस्य महेश जाधव यांनी व्यक्त केली. जिल्ह्याचा विकास खुंटलाय, विविध प्रश्नांकडे गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. विधानसभा निहाय सदस्य नोंदणीचा आढावा घ्यावा लागेल असं मकरंद देशपांडे यांनी सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना Kolhapur जिल्ह्याच्या प्रश्नांची माहिती आहे. या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. उत्तर प्रदेशात महाकुंभ मेळ्याच्या माध्यमातून उत्तर काशीचा पंतप्रधान मोदींनी विकास केला, तसाच विकास कोल्हापूरचाही होऊ शकतो असं सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांनी स्पष्ट केलं. महालक्ष्मी तीर्थक्षेत्र आराखडा आणि jotiba देवस्थान विकास या संदर्भात केंद्र आणि राज्य सरकारकडून प्रयत्न होतील असं देखील त्यांनी सांगितलं. कमिट्यांची पुनर्बांधणी लवकरात लवकर होईल, त्यावर निष्ठावंत कार्यकर्त्यांना संधी दिली जाईल. इथल्या समस्या सोडवण्यासाठी महिनाभरात सहपालकमंत्री कार्यालय उभारलं जाईल, त्या माध्यमातून कार्यकर्त्यांशी चर्चा करून विविध प्रश्नांची सोडवणूक करू असं आश्वासन सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांनी दिलं. यावेळी ग्रामीण जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, महानगर अध्यक्ष विजय जाधव, राहुल चिकोडे, राजवर्धन निंबाळकर, अशोक देसाई, डॉक्टर सदानंद राजवर्धन, माजी नगरसेवक अजित ठाणेकर, राजसिंह शेळके, विजय खाडे, संग्राम जरग यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.